त्यानंतर ॲज अ फ्लाइंग ऑफिसर पण तू एन डी ए सिलेक्ट झालाय. पहिल्यांदा शाळेच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं तुझं अभिनंदन आणि तुला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर हा अमेय दादा आहे, सहावी पाचवी पर्यंत इथं होता. सहावीला तो नवोदय विद्यालयाला तो गेला, तर सिलेक्शन झालं. पहिल्यापासून स्कॉलरशिपला पण बसलेला होता आणि नवोदयला पण त्याचं सिलेक्शन झालं. आणि आत्ता त्यांनी आत्ता बारावीत आहे, बारावीत पहिल्या अटेम्प्टमध्ये तो एन डी ए तो एन डी ए त्यांनी क्रॅक केलेली आहे. त्याच्यानंतर पुन्हा त्याचं ट्रेनिंग सुरू होईल. तर आज आपल्या शाळेत इथं आलाय, पुन्हा एकदा त्याचं अभिनंदन. आणि अमेय, तुझा इंटरव्ह्यू पाच दिवस एस एस बीचा ज्या पद्धतीने होता, तर त्या पद्धतीनं तुझी मुलाखत वगैरे झालेली होती, तर त्याच्याविषयी थोडंसं सांग. विषय बोल.
तर N D A N D A म्हणजे नॅशनल डिफेन्स अकॅडमी, जी की written exam U P S C conduct करते. रिटन एक्झामसाठी जवळपास आठ लाख लोक फॉर्म भरतात आणि त्यातून रिटर्नमधून फक्त आठ हजार लोक सिलेक्ट होतात आणि त्या आठ हजार लोकांचा एस एस बी म्हणजे सर्व्हिस सिलेक्शन बोर्ड हा इंटरव्ह्यू कंडक्ट करतो, जो की इंटरव्ह्यू पाच दिवसाचा असतो. त्यात पूर्ण ॲप्लिकेशन बेस्ड नॉलेज, तुमची सायकोलॉजी, तुमचा इंटरव्ह्यू पूर्ण त्यात इन्क्लूड असतं. तर त्या आठ हजारमधून शेवटी नुसते आठशे लोक येतात आणि त्या आठशे लोकांची नंतर मेरिट लिस्ट लागते त्यांच्या रिटर्नच्या आणि एस एस बीच्या मार्कवर आणि त्यातून पहिले जे चारशे लोक असतात त्यांना एन डी एमध्ये जायचा चान्स भेटतो. तर आठ हजारमधून चारशे लोक म्हणजे सक्सेस रेशिओ पाहिला तर zero point zero zero five percent झाला, जो की खूप म्हणजे खूपच अवघड आहे. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा तर तुम्हाला रिटर्नच एक्झाम जी की नऊशे मार्काची असते, त्यात तीनशे मार्काचा मॅथचा पेपर असतो आणि सहाशे मार्कमध्ये गॅट, गॅटमध्ये जॉग्राफी, हिस्ट्री, तुमचं फिजिक्स, केम, बायोलॉजी पूर्ण असतं. तर तुम्हाला त्यासाठी इलेव्हन पासून स्टडी करावं लागेल, कारण एक्झाम ही युपीएससी कंडक्ट करते आणि ती तितकीच अवघड पण असते. त्यामुळे आता तुम्ही दहावीत आहे, आता तुमच्याकडे वेळ आहे, आता तुम्ही बोर्ड्सवर फोकस करा. पण नंतर जेव्हा तुम्हाला सुट्ट्या मिळतील, दोन तीन महिने तुम्ही जेव्हा फ्री असाल तेव्हा नक्की नीट ठरवा की तुम्हाला नक्की काय करायचे, तुम्हाला जेई करायचे, नीट करायचे की तुम्ही एनडीए साठी कॅपेबल आहात का, तुम्ही एनडीए करू शकता का, आणि नीट ठरवा, त्याच्याबद्दल पूर्ण माहिती काढा आणि मगच ठरवा. कारण हे जे दोन वर्ष आहेत हे खूप महत्वाचे आहेत, हे पूर्ण तुमच्या लाईफचे टर्निंग पॉईंट आहेत, हेच ठरवणार की तुम्ही पुढे जाऊन काय होणार. तर एवढंच मला बोलायचं आहे.
त्यामुळं मुळात आपल्याला असं वाटलं पाहिजे की आपल्याला काय करायचं ते आपले पालक आपल्यासाठी खूप सारं करतील, पण आपल्या मनामध्ये जर असं आपली जास्त इच्छाशक्ती असेल की मला हेच करायचंय, त्यांनी आधीपासून ठरवलं आपलं वेगळं काहीतरी करायचंय आणि तो सिलेक्ट झाला तिथं.
बरोबर आहे ना? म्हणजे जिद्द असेल आपल्याकडे तर निश्चितपणे आपण काहीतरी वेगळं करू शकतो. Having goal is a state of happiness म्हणतात ना, तर त्या त्याचं गोल होतं त्याच्यासमोर आणि तो यशस्वी झाला त्याच्यामध्ये. तुझं पुन्हा एकदा अभिनंदन आणि शुभेच्छा पुन्हा एकदा. आता बंद कर त्याचं.
तर मग पहिल्या दिवशी जसं मी सांगितलं की अर्ध्यापेक्षा जास्त लोक बाहेर काढतात. मग आमच्या दिवशी पन्नासमधून दीडशेमधून फक्त सत्तर लोक ठेवले आणि मग बाकी सत्तर लोकांची प्रोसिजर पुढचे चार दिवस चालते. मग त्यात तुमचे तीन असेसर असतात जे तुम्हाला असेस करतात. एक सायकोलॉजिस्ट असतो, एक जी टी ओ आणि एक इंटरव्ह्यूअर. तर सायकोलॉजिस्ट टेस्ट म्हणजे पूर्ण तिथे तीन साडेतीन तासाची तुमची रिटन टेस्ट असते. त्यात तुम्हाला वेगवेगळे पिक्चर दाखवतात, वेगवेगळे वर्ड दाखवतात, त्याच्यावर तुमचे रिस्पॉन्स लिहायचे असतात. आणि सायकोलॉजिस्ट तुम्हाला स्वतःहून बघत नाही, पण तुमच्या रिस्पॉन्सवरून ठरवतो की तुम्ही आर्म फोर्सेससाठी कॅपेबल आहात की नाही, तुम्ही नक्की कसा म्हणजे तुमचा सायकोलॉजी कशी आहे, तुम्ही पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे, तुम्ही कशाला घाबरता, हे सर्व तो फक्त तुम्ही जे लिहिलंय त्याच्यावरून सगळं ओळखतो. नंतर असतो इंटरव्ह्यू. इंटरव्ह्यू हा एक चाळीस मिनिटं ते एक तास वन टू वन कन्व्हर्सेशन असतं ऑफिसरसोबत. मग त्यात तो पूर्ण तुमच्या लाईफबद्दल, तुम्ही आतापर्यंत काय काय केलं, तुम्ही कुठे शिकला, तुम्ही कोणत्या स्पोर्ट्समध्ये भाग घेतला, कुठल्या एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटीज केल्या, कुठली अपॉइंटमेंट घेतली.
त्याच्यातले वेगळे प्रश्न काय तुला आठवतात किंवा कोण वेगळे काय विचारले त्यांनी ऑफिसरने?
आता मी पहिल्यांदा गेल्या गेल्या मला विचारलेलं की नवोदय, आता नवोदयला सगळं मोफत आहे शिक्षण, तर मला विचारलं की मोफत शिक्षण दहावीपर्यंत घेऊन परत तुला असं का वाटलं की तू अकरावी बारावीला बाहेर जाऊन पैसे भरून अकॅडमी लावावी? मग असे प्रश्न असतात की जे तुमच्या पूर्ण जीवनावर चालतील, मग त्याच्यावर तुम्ही कसे उत्तर देता. परत काय काय इन्फॉर्मेशन बेस पण आणि नॉलेज बेस पण असतात, जे की तुमच्या एअरफोर्सबद्दल नॉलेज, आर्म फोर्सेसबद्दल नॉलेज, न्यूज वगैरे हे पूर्ण असतं. परत तिसरं असतं G T O. G T O म्हणजे पूर्ण ॲप्लिकेशन बेस्ड नॉलेज असतं. म्हणजे तुम्हाला एका वेळी पाच सहा सिच्युएशन दिल्या जातात आणि त्या तुम्ही कसं हँडल कराल ते ते बघतात. तुम्ही ग्रुपमध्ये कसं वर्क करता, तुम्ही कोऑपरेट आहात का नाही, तुम्ही ग्रुपला डॉमिनेट करता की दुसऱ्यांचं ऐकून पण घेता, हे सर्व ते बघतात. आणि त्याच्यावर शेवटच्या दिवशी हे तिघं मिळून ठरवतात की हा मुलगा कॅपेबल आहे की नाही, ह्याला घ्यायचं की नाही का रिकमेंड करायचं की नाही शेवटच्या दिवशी.
अच्छा, मग त्याच्यामध्ये तू एक काल सांगितलं की मुलाखतीमध्ये स्क्रू ड्रायव्हर काहीतरी पिक्चर होता आणि त्याचं त्याच्याबद्दल त्यांनी लिहिलेलं होतं, त्याचा एक अनुभव तू सांगितलेला होतास.
तर आता सायकोलॉजी टेस्टमध्ये चार टेस्ट असतात, जसं मी सांगितलं. पहिली असते टॅट, त्याच्यामध्ये बारा पिक्चर दाखवतात तुम्हाला, एक पिक्चर तीस सेकंदासाठी दाखवतात आणि त्याच्यावर तुम्हाला चार मिनिटात स्टोरी लावावी लागते. तर आता पिक्चर तुम्ही पिक्चर असं नसतं की एकदम क्लिअर, ते कसं पण पिक्चर असू शकतं आणि तुम्ही त्यांच्या त्याच्यावर चार मिनिटात रिस्पॉन्स लिहायचं.
चार मिनिटामध्ये. हां.
तुमच्या रिस्पॉन्सवर ते ठरवतात की तुम्ही नक्की पिक्चर कसं परस्यू करता, तुम्ही त्याच्याबद्दल काय लिहिता, तुम्ही पॉझिटिव्ह आहे निगेटिव्ह आहे, जसं की मी बोललो. तर मग माझा एक मित्र होता, तो पण रिकमेंड झाला. तर म्हणजे आता एस एस बी म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याच्या त्याच्यासाठी आम्ही तीन महिन्यापासून प्रिपरेशन करत होतो. पण असं नाही की आता सर्वच प्रिपरेशन करतात पण सर्वच रिकमेंड होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं असतं तुम्ही त्या टाईमला परफॉर्म करता का नाही. मग आता एक माझा मित्र होता, पिक्चर होतं साधं पिक्चर होतं इंजेक्शनचं, आणि त्याला त्या टाईमला ते वाटलं की स्क्रू ड्रायव्हर आहे आणि त्यानं त्याच्यावर स्टोरी लिहिली.
आणि तो त्याला वाटलं की पहिल्या दिवशी की आता झा- संपलं, आता माझं काही होत नाही, मी पिक्चरच परसिव्ह चुकीचं केलं. पण असं नाही, नंतर इंटरव्ह्यू होता, नंतर जी तास होते, त्यात त्यानं खूप चांगलं परफॉर्म केलं आणि शेवटी तो पण रिकमेंड झाला. तर मग असंच आहे की हे एका असेसरवर नसतं, तीन असेसर आहेत, ते तुम्हाला तिन्ही वेगवेगळ्या प्रकारे असेस करतात आणि ते शेवटी मिळून ठरवतात की हा मायनर पॉईंट आहे, ह्याचं इतकं नाही काय, पण हा कॅन्डिडेट कॅपेबल आहे आणि हा करू शकतो, पुढे जाऊन ह्याला ट्रेनिंगमधून हा ऑफिसर बनू शकतो आणि ह्याला आपल्याला घेतलं पाहिजे.
अच्छा, आणखी काही प्रश्न आहेत आपल्याला? सर.
मार्गदर्शन लाभलं. खरं तर आम्हाला नववी दहावी हेच म्हणजे हेच वर्ष असतं आम्हाला आमचं गोल चूज करायला आणि तुमच्या मार्गदर्शनामुळे आम्हाला खरंच योग्य तो मार्ग सापडला की आपलं गोल कसं चूज करायचं असतं ते. आणि सर आम्हाला दरवेळेस सांगायचे की वर्दीवाल्यांचा जो रुबाब असतो तो वेगळा असतो, पण तो वर पण ती वर्दी मिळवण्यासाठी जे काही कष्ट करायचं असतं, रात्रीचा दिवस करायचा असतो, ते ते कष्ट पण तेवढं स्ट्रगल फक्त त्यांनाच माहीत असतं की काय नक्की करायचं असतं. आणि सर तुम्ही योग्य दर्शन योग्य ते मार्गदर्शन केलं, खरं तर thank you, योग्य ते मार्गदर्शन केलं.
दादा आपले दादा दादा. बरं, मुलांच्यातले कोणी येणार आहे?